शुभ सकाळ सगळ्यांना. आज अंगारकी चतुर्थी आहे. अंगारकी चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. इथं आपली सकाळची पूजा झालेली आहे सगळी. किती प्रसन्न वाटते पहा. आणि आपल्या झाडाचीच फुलं आहेत इथं वाहिलेली देवाला. अंगारकी चतुर्थी असल्यामुळे सगळ्यांचाच उपवास आहे. त्याच्यासाठी फराळासाठी, नाश्त्यासाठी मी इथं पापड तळून घेतलेले आहेत, शेंगा भाजलेल्या आहेत खिचडीसाठी, वेफर्स आहेत आणि एक स्पेशल की आता पाऊस पडला त्याच्यामुळं भुईमुगाच्या शेंगा पण होत्या, त्या भाजून घेतलेल्या आहेत, तवामध्ये उकडलेल्या नाही आहेत. आणि मी साबुदाण्याची नाश्त्यासाठी खीर गोडाचं बनवलेलं, कारण की नैवेद्यासाठी पण होईल म्हणून. इथं गरम गरम अशी खीर तयार झालेली आहे आपली. आणि इथं देवासाठी मी नैवेद्य साईडला काढून घेतलेला आहे. आपण आता देवाला नैवेद्य दाखवून घेऊ. देवाच्या पूजेच्या नंतर नैवेद्य अर्पण केलेला आहे आपण इथं. बाकीचं तर स्वयंपाक उरकलेला होता, भात भाजी आणि चपाती केली होती, भाकरी केली होती. पण तोंडी लावण्यासाठी काहीतरी करायला पाहिजे, त्याच्यामुळं जवसाची चटणी बनवायचं ठरवलेलं आहे. जवस होते खूप दिवसापासून घरामध्ये. जवसाची चटणी बनवण्यासाठी मी घेतलेलं आहे लसूण, जिरे, तेल, कांदा, लसूण, मिरची पावडर आणि लाल तिखट. गॅसवर आधी मी जवस भाजून घेणार आहे तव्यामध्ये. तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये जवस टाकून घ्यायचं आहे. जवस थोडंसं भाजत आल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये जिरं आणि लसूण आपल्याला भाजण्यासाठी ह्याच्यात टाकायचं आहे. आणि जवस आपल्याला काळे होईपर्यंत असे भाजायचे नाही आहेत, जसं आपण शेंगदाणे भाजतो खरपूस असं जवस भाजून घ्यायचं आहे. आणि जवसाचा आणखी एक फायदा असा आहे की जवस हे केसासाठी पण पोषक असतं बरं का. जेव्हा तुम्ही रात्रीचं भिजायला ठेवून सकाळी त्याने आंघोळ जर कराल ना, तर केसाची ग्रोथ पण होते आणि केसावर छान इफेक्ट पण पडतो आणि शरीरासाठी पण पौष्टिक आहे बरं का हे. जिरे घालून घ्यायचं आहे आणि हे परत भाजून घ्यायचं आहे चांगलं. एक 10 ते 15 मिनटं बारीक गॅसवर चांगलं खरपूस भाजून झाल्याच्या नंतर ना तेल टाकायचं आहे थोडंसं, एक चमचाभर.
इकडे आता बऱ्यापैकी जवस हा भाजत आलेला आहे. त्याचबरोबर लसूण पण आपला थोडासा लाल झालेला आहे. का असं लसूण भाजून घेतला तर तो कच्चा लागत नाही चटणीमध्ये, कारण की आपण चटणीला परत परतणार नाही आहे, त्याच्यामुळं लसूण मी इथं भाजूनच घेते आणि जिरे पण, कारण की त्याची कच्ची स्मेल यायला नको म्हणून. तेल टाकल्याच्या नंतर आहे ना हे तडतड होतं बरं का, थोडंसं उडतं बरं का, केअरफुली करा हे सगळं. जवस इथं भाजून झालेलं आहे पूर्ण. आता थंड होण्यासाठी एका डिशमध्ये काढून घेऊयात आपण. आणि पूर्णच गार झाल्याच्या नंतर ना मग आपल्याला ह्याची चटणी बनवायची आहे. मी ह्याला डिशमध्ये काढून घेते आणि भेटते नंतर. इथं डिशमध्ये काढून घेतलेलं आहे आपण. थंड होऊन द्यायचं एक 10-15 मिनटं.
A few minutes later.
भाकरी करायच्या राहिलेल्या, त्याच्यामुळं आता भाकरी करून घेत होते आणि या पिठाचे हात वगैरे तसेच होते. तर इथे जवस पण थंड झालं आणि भाकरी पण शेकत होती गॅसवरती. म्हटलं तोपर्यंत आपण मिक्सरमध्ये चटणी दळून घ्यावं. त्यासाठी मी जवस मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे काढून घेतलेला आहे. त्याचबरोबर त्याच्यात मीठ चवीनुसार, कांदा लसूण मिरची पावडर जी की मी तुम्हाला अगोदर सांगितलेली, ह्याने चांगली टेस्ट येते त्याच्यामुळं. आणि काळा रंग येईन त्याच्यामुळं परत आपल्याला बेडगी लाल मिरची टाकायची आहे 2 चमचे, तिखट नाही आहे त्याच्यामुळं. आणि हे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. बारीक करून झाल्यावर तुम्ही पाहू शकता चटणी कशी दिसते आपली इथे. याचा कलर आणि टेक्स्चर दोन्ही छान आलेलं आहे आणि दिसायला पण छान वाटते. उपास असल्यामुळे काही टेस्ट केली नाही आहे, मीठ वगैरे कमी जास्त होऊ शकते इथे. आणि इथं आपली जवसाची चटणी तयार झालेली आहे. आज चतुर्थी असल्यामुळे तुम्ही पण गणपती बाप्पाचे दर्शन घ्या. आणि आजचा आपला मेन्यू आहे मोदकची भाजी, सॅलेड, चटणी, भात आणि मोदक आहे, पेढा आहे, भाकरी आहे आणि जवसाची चटणी आपली इथे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या.